आज काय झालं, बाजारात गेलो होतो आम्ही आणि माझ्या मिस्टरांनी पाच सहा हिरवी केळी आणली आणि म्हणे तुझा उपास आहे ना, मग तू के उपासाचंच काहीतरी या केळाचं करून खा. आता परवा केळाची भाजी झाली होती, केळाचं थालपीठ करून झालं होतं, मग आता या केळाचा उपासाचा पदार्थ कुठला करायचा? एकदम मला माझ्या आजीची रेसिपी आठवली. दारामध्ये केळीचं झाड असायचं, केळी कच्ची तोडली जायची आणि असा हा तो गोड पदार्थ ती नेहमी आम्हाला करून घालायची. उपासाच्या दिवशीच काही करायची, पण आम्ही मात्र त्याच्यावर भरपूर ताव मारायचा. तर हा कुठला गोड पदार्थ आहे तो बघायला आणि तो कसा करायचा ते बघायला आपण स्वयंपाकघरात गेलो पाहिजे. चला जाऊयात मग स्वयंपाकघरात. आता आपण केळाचा म्हणजे कच्च्या केळाचा गोड पदार्थ करणार आहोत. त्याच्याकरता आपण पहिल्यांदा थोडंसं तूप ह्याच्यामध्ये घालून घेतलं. ही कच्ची केळी आहेत, ही मी उकडून घेतली आणि सालं काढली आहेत. काळा रंग आहे तोपर्यंत तो चालतो, तो केळाचाच रंग असतो. आणि आता हे गरम झालेल्या तुपामध्ये आपण ही केळी घालणार आहोत. हा जो आता आपण प्रकार करतोय हा आपण तिखट आणि गोड या दोन्ही पद्धतीने करू शकतो. आता ह्याच्यात आपण चांगलं एक अर्धी वाटीच्या वरती ओलं खोबरं घातलेलं आहे. गॅस आपला लहान आहे. आपण याच्यामध्ये काजू बदामाची पूड घातलेली आहे. ही साधारण आपण एक चमचा घातलेली, एक चिमूटभर आपण वेलदोड्याची पूड घातली, थोडंसं केशर. आता एकदा आपण हे हलवून घेऊयात. थोडंसं आपलं खोबरं या तुपामध्ये चांगलं परतलं गेलं आणि खोबऱ्याचा खमंग वास येऊस्तोवर आपण ह्याला गॅसवर ठेवायचं. त्याच्यात आपण अंदाजे आपल्या आवडीप्रमाणे चार चमचे आपण छोटे चहाचे चमचे हं चार चमचे साखर घातली. कोणी घरी उपवासाच्या दिवशी येणार असेल आणि आपल्याला गोड काही पदार्थ करायचा असेल तर हे खोबरं केळाचा जो हा गोड पदार्थ आहे हा केला तर अतिशय छान लागतो आणि मुख्य म्हणजे सगळ्यांना आवडतो. आहे की नाही, छान झालाय की नाही? फक्त याच्यामध्ये केळं जी आहे ती आपण चांगली आपली शिजली गेली पाहिजे. त्याच्याकरता आपण कुकरमध्ये शिजवायची केळं, पण त्याच्यात पाणी नाही घालायचं आणि मुख्य त्याच्यावर झाकण घालायचं, किंवा नुसतं आपण भांड्यात शिजवली ना केळी तरी सुद्धा चालू शकतात. याला एक वाफ येऊ देऊ, म्हणजे आपलं केळ आणि खोबऱ्याची स्वीट डिश जी केली आहे ती तयार होईल. आहे की नाही, किती छान झालाय की नाही पदार्थ. आज मला उपवासाला दुसरं काहीही नको, कारण ह्याच्यामध्ये थोडीशी साखर आहे, खोबरं आहे, केळ आहे आणि तूप पण तुम्ही बघितलंच अगदी थोडंसं घातलं, त्यामुळे एक दोन दिवस तरी हा पदार्थ मला नक्की पुरेल. खूप छान लागतो हा पदार्थ, नक्की करून बघा. त्याचं नाव कोकोनट बनाना स्वीट डिश असं मी आपलं दिलंय. आजी आम्हाला आपलं केळाचं गोड केलंय ग या खायला असंच म्हणायची, पण तुम्हाला कुठला एखाद्या छानसं त्याला नाव सुचलं ना तर नक्की मला कळवा. तुमच्या अभिप्रायाची मी वाट बघते.
अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.